Education account.
Right.
Education अकाउंटमध्ये मी पाचच टक्के ठरलेलं आहे, पण मी लाईफ लॉंग लर्नर आहे. आणि मी आता पण अ, अ, काही शिबिरं अटेंड करतो, कोर्सेस करतो, काही मेंटरशिप प्रोग्राम, जेवढं मला शक्य आहे नवीन शिकता येईल. म्हणजे मी क्युरिओसिटी माझी जागृत होते, त्यासाठी मी ते अ, शिकून घेतो, आहे की नाही. आणि त्या पद्धतीनं अ, लोकांनी सुद्धा, प्रत्येकाने, तुम्ही सुद्धा, अ, प्रेक्षकांनी सुद्धा काय केलं पाहिजे की स्वतःचं कोणतं स्किल शिकायचं, कशात आपण चांगले आहोत, त्याच्यात अजून त्याचे कोर्सेस करणं, त्याचे वेबिनार करणं, त्याचे सेमिनार अटेंड करणं, त्याची काही पुस्तकं विकत मिळतात का ते बा पाहणं, राईट.
राईट.
त्याच्यावर कंपल्सरी दर महिन्याला पाच टक्के खर्च झालाच पाहिजे.
राईट.
समजा एखाद्या महिन्यात होत नसेल तो तो खर्च फॉरवर्ड करा किंवा एखादं मोठं कोर्स असेल, जास्त महागाचा कोर्स असेल समजा, राईट. महाग स्वस्त असं काही नसतं. आता आमचा एक पंचवीस हजाराचा कोर्स आहे, बरोबर, थर्ड वेव्ह ट्रेडर प्रोग्राम, पूर्ण लाईफ पूर्ण लाईफ सुधारते. त्याला ट्रेडिंग इन्व्हेस्टिंग कसं करायचं कळतं, त्याच्या हजारो पट त्यानं रिटर्न काढू शकतो आणि ते नॉलेज त्याच्या पुढच्या सगळ्या पिढीला फॉरवर्ड करू शकतो. पण तरी लोक पैशाला बघून शिकत नाहीत आणि मग परत मोठमोठे लॉसेस करून घेतात.
राईट.
त्यापेक्षा तुम्ही शिका, वेगवेगळं शिका, स्किल एक त्याला एक वेगळं दुःख व्हायचं कारण नाही, त्याच्यासाठी वेगळं फंडच ठेवा.
बरोबर.
पाच टक्के त्याला हातच लावायचं नाही, फक्त एज्युकेशन पर्पजसाठीच वापरायचं. चांगले बुक्स घ्या, रिडिंग हॅबिट डेव्हलप करा, राईट.
बरोबर.
याच्यामधून एक जबरदस्त स्किल आपले येते. आणि हे जे एज्युकेशन अकाउंट आहे, जे आपलं मेन अकाउंट, जे सेकंड नंबरचं फायनान्शियल फ्रीडम अकाउंट, जे आपल्याला फायनान्शियल फ्रीडम देणार आहे, जिंदगीचा खरा मजा देणार आहे, ते अकाउंट या अकाउंटमुळं वाढतं.
ग्रेट ग्रेट.
कारण इथं तुम्ही स्किल शिकले, त्याच्यातून अजून पैसे येतात, मग अजून एक्स्ट्रा कुठून पण आलेले पैसे आपल्याला एफ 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 टाकायचे.
बरोबर. राईट राईट. नाही, खूप सु- आणि म्हणजे चौथा अकाउंट जितकं आपण डिस्कस केलं, पाचवा अकाउंट तर डिस्कशनला त्याचा एंडच नाही होऊ शकत.
<laughs> हां, हां. <laughs> हां.
कारण ते आपण सर लर्निंग हा शब्द जर बघितला, त्यातला एल काढला तर अर्निंग होतं.
हां. हं. हं.
पण अर्निंगसाठी एल किती महत्वाचं, म्हणजे लर्निंग किती महत्वाचं आहे.
Yes, yes, I agree.
असे बोलतात ना की सर, श्रीमंतांच्या घरात टीव्ही छोटा असतो पण लायब्ररी खूप मोठी असते.
हं. हं. <laughs> हं.
आणि त्याच्या वर्सेस जर गरिबाच्या घरात गेलो तर टीव्ही खूप मोठा असतो पण लायब्ररीच नसते.
हं. हं.
म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही वेगळे कोर्सेस केलेत, तर आपल्या व्ह्युअरनी पण आपल्या खरंच चार्ट कमांडो चॅनलला जाऊन जर ठीक आहे आज पैसे नाही हे कारण असू शकतं, मग तुम्हाला एस एम टी सारखे कोर्सेस आहेत, ते जरी जाऊन सबस्क्राईब केले आणि लिटरली जर ते ऐकत ऐकत शिकत शिकत जर इम्प्लिमेंट केली तर अर्निंग वाढू शकतं.
हं. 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 हं.
जसं आपण बोललो की सरप्लस फंड मगाचा, तर तो पुन्हा एज्युकेशनमध्ये येऊ शकतो.
हं. Yes, yes.
आणि मग त्याच्यासाठी जे लागणारे कोर्सेस आहेत ज्यांनी तुमचा पैसा ग्रो होणार आहे, राईट, आणि त्याच्यामुळे तुम्ही भविष्यात ग्रो होणार आहे.
हं.
तर मला कसंच वाटतं, असंच वाटतं की खरंच लर्निंगवरती पण फोकस करणं तितकंच गरजेचं आहे आणि हे पण अकाउंट खूप महत्त्वाचं आहे.
हं. Yes, yes, yes.
सर
म्हणून या अकाउंटमध्ये तुम्ही जेवढं जास्त इन्व्हेस्ट कराल, तेवढं तुमची कोंबडी मोठा अंडा देणार.
हां, राईट
<laughs> असं आहे. हं.
right right right. So आता हे पाच अकाउंट झाले, राईट.
हं.
तर आता सहावं अकाउंट कुठलं आहे?
सहावं अकाउंट पण खूप महत्वाचं आहे. कारण अ, अ, तुम्हाला असं बऱ्याच जणाला जाणवत असेल, आपल्या व्ह्यूअर्सपैकी खूप लोकांना असं वाटत पैसे दर महिन्याला तर येतात, पण कुठे जातात कळतच नाही. पैसा तर आम्ही कमवत आहे, पण टिकत नाही. तर असं जर तुमच्यासोबत व्हायलंय, तर याचा स्पष्ट अर्थ आहे की ब्लेसिंगची कमी आहे. तुम्हाला ब्लेसिंगचं अकाउंट वाढवावं लागेल. मग ब्लेसिंगचं अकाउंट कसं वाढतं? तुमच्याकडे अ, जे नॉलेज आहे, मग पैसे आल ब्लेसिंग घ्यायचे म्हणून चल वळीनं पैसा वाटा असं नाहीये. म्हणजे तुमच्याकडचं नॉलेज शेअर करा, एखाद्याला वेळ शेअर करा.
Right
राईट? एखाद्यासोबत तुम्ही बसलात आणि नुसतं ऐकून घेतलं ना, तरी समोरच्याला समाधान वाटतं.
राईट
आहे की नाही? म्हणजे हे थोड्या छोट्या-छोट्या गोष्टी आपण करायला पाहिजे. आहे की नाही? आणि काही अ, थोडासा खर्च करून आहे की नाही काही करता येतं का? राईट? अंध अपंग असतील, राईट, मुलींसाठी काही अ, आदिवासी मुली आहेत किंवा अजून काही वेगवेगळे प्रकार, अनाथ आश्रम्स आहेत, वृद्धाश्रम आहेत, आहे की नाही? किंवा ते तर खूप लांबची गोष्ट आहे, तुमच्या बाजूचा, तुमच्या जवळचा, तुम्हाला दिसणारा, तुम्हाला ट्रॅफिकमध्ये नीट वागता येईल, चांगली गाडी चालवा, दुसऱ्याला डिस्टर्ब होऊन असं काही करू नका. That is also increase blessing.
right
Right? बऱ्याच गोष्टी फ्री करता येतात, राईट? बऱ्याच गोष्टी खूप कमी पैशात करता येतात.
बरोबर.
तर तुमच्या महिन्यातले इन्कमिंगमधले पाच टक्के ह्या अकाउंटला गेलेच पाहिजे.
Right right.
तरच तुमचं ब्लेसिंग तुम्हाला मिळतील. आणि हा जो तुमचा प्रॉब्लेम आहे की पैसा येतो पण टिकत नाही, हा परमनंट सॉल्व्ह होईल.
Right, great. आणि सर हे सहावं अकाउंट म्हणजे कित्येक लोकांना फक्त असं माहिती असतं की पैसा कमवा, जमवा आणि वाढवा, राईट.
हं. हं.
पण त्या वाढवण्याच्या मधी आणि कमवणं आणि ह्याच्यामध्ये हे ब्लेसिंग्स खूप काम करून जातात. कारण बोलतात ना, ते दिसत नाहीत ब्लेसिंग्स, पण त्यांचा आपल्यावरती प्रभाव नेहमी होत असतो.
येस. हं. येस.
<clears throat> Sir आता हे पाच टक्के जे तुम्ही बोलताय, समजा माझ्यासारखा एखादा एक लेमॅन आला असेल राईट?
हं. हं.
की त्याला वाटतं की मला पाच टक्के तुम्ही सांगताय सर, बरोबर आहे, पण मी सुरुवात दोन टक्क्यांनी केलं तर चालेल का, तीन टक्क्यांनी केलं तर चालेल का?
हं, हं. नाही, करायला काहीच अडचण नाही आहे. ही जी आहे हॅबिट बिल्डिंग आहे.
अच्छा.
हॅबिट बिल्डिंगमध्ये तुम्हाला डिसिप्लिन लावावं लागतं.
राईट.
कुठलीही सिस्टम उभी करताना आहे की नाही, पहिल्यांदा आपल्याला सिस्टम उभी करावी लागते.
बरोबर.
मग सिस्टम आपल्याला उभं करते.
बरोबर.
आहे की नाही? मग त्याच्यात किंतु परंतु लावला की मग ती सिस्टम वर्क करत नाही.
राईट.
त्यासाठी आपल्याला हे फॉलो करावं लागणार आहे. थोडा त्रास होईल सुरुवातीला, वाटल्यास असं काही नाही, समजा कमी जास्त झालं तरी चालेल, बरोबर आहे. पण एफ एफ ए अकाउंट सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
राईट. हे फॉलो असं झालं तर खूपच बेस्ट आहे.
बरोबर.
पण असं फॉलो नाही झालं म्हणून जा मी करतच नाही असं म्हणणं काही <laughs> बेकार आहे.
राईट.
त्यापेक्षा तुम्ही आहे की नाही काहीतरी करा. एफ एफ ए अकाउंट आणि जे तीन नंबरचं सेव्हिंग अकाउंट आहे याच्यात म्हणजे हे दहा आणि हे वीस टक्के, तीस टक्के रक्कम आहे तुम्हाला. तर ही तीस टक्के रक्कम तुम्हाला म्युच्युअल वेगवेगळ्या म्युच्युअल फंड आणि स्टॉक्समध्ये गेली पाहिजे.
राईट. म्हणजे सर ही जर सहा अकाउंट सुरुवात केली एखाद्याने
हम्म.
की माहिती आहे की हे टफ आहे वाटतं, पण ते केल्यानंतर कळतं की ते सोपंच होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे करे करायच्या आधी ते टफच असतं, केल्यानंतर कळतं अरे हे सोपं आहे.
हम्म. राईट.
तर ॲटलिस्ट <clears throat> सुरुवात झाल्यानंतर ती व्यक्ती एक वेल्दीनेसच्या रस्त्यावरती जायला सुरुवात झाली की तो राजमार्ग त्याला मिळायला सुरुवात होईल.
हम्म. हम्म. हम्म.
हां, त्याच्यात नंतर थोडा स्पीड घेण्यासाठी एकतर त्या रस्त्यावरती आलो वेल्दीनेसच्या, मग आता प्रश्न येतो दिशा मिळाली, रस्ता मिळालाय, आता काय वाढवावं लागेल, वेग वाढवावा लागेल.
हम्म. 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 हम्म.
कारण जर वेग वाढला तर आपलं जे काही गोष्टी करायच्या त्या लवकर पूर्ण होतील.
हम्म.
तर त्यासाठी एखाद्या माणसाने फक्त ऐकलं पाहिजे आणि विचार करत बसलं पाहिजे की ॲक्शन घेतली पाहिजे?
हम्म. ॲक्शन घेतली पाहिजे. मी तर म्हणतो की हे सगळं तुम्ही समजून घेतलं ना, जसाही हा व्हिडिओ तुमचा संपला किंवा हे पॉडकास्ट संपलं की पटशीर जाऊन किचनमध्ये गेलं पाहिजे आणि सहा बरण्या शोधल्या पाहिजे. प्लास्टिकच्या शोधा, काचेच्या शोधा, काय शोधायचे शोधा. राईट. सहा असं किंवा बॉक्स करा खोक्याचे, काही करा, पण ते प्रत्यक्ष करा. त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल.
बरोबर.
भले त्यात पैसे टाकू नका, ते करा प्रत्यक्ष. मग आणि जाता येता जिथं तुम्ही रोज घरात जी जागा दिसणारी आहे तिथं ठेवा, प्रत्यक्ष तुम्हाला सारखं नजरेला पडेल. मग तुम्ही त्या पद्धतीनं हे करू शकता. आता ह्याला हे झालं ऑफलाईन म्हणजे फिजिकल मेथड, बरोबर आहे.
बरोबर.
पण फिजिकल आता पॉसिबल नाही, कारण मॅक्झिमम गोष्टी काय झाल्यात ऑनलाईन झाल्यात, सगळं जीपे आलंय, फोनपे आलंय, बरोबर. आणि अकाउंटवर सगळ्या मेथड आहेत. तर आपल्याला तसं नाही करायचं. आपल्याला काय करायचं, तुम्ही ऑफलाईन नाही जमत आहे ते बॉक्स वगैरे करा, आहे की नाही. आमच्या व्हॉट्सअपला ब्याऐंशी झिरो ब्याऐंशी सत्तेचाळीस एकशे सत्तर या नंबरला तुम्ही तो फोटो काढून टाका.
ओके.
राईट. जर आम्हाला त्या तुम्ही सिस्टम जी केली आहे सिक्स अकाउंट मेथड, ते जर आवडली तर आम्ही तुम्हाला कोर्सेसचे ॲसेस फ्री देऊ, एज्युकेशन फ्री देऊ.
ग्रेट.
राईट. आणि बरंच एज्युकेशन ऑलरेडी फ्री आहे, पण जे पेड आहे ते पण तुम्हाला फ्री देऊ, सरप्राईज देऊ.
अरे वा, ग्रेट.
बरोबर आहे. पण ह्याने केलं पाहिजे आणि आम्हाला फोटो टाकले पाहिजे.
सो ते एक वाक्य आहे ना सर, केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे.
हं.
कारण अ, ज्ञान सगळीकडे आहे.
हं.
काही गोष्टी आपल्याला ऐका ऐकायला नेहमी येतात. आपण खूप साऱ्या रील्स बघतोय, खूप सारे यूट्यूब चॅनल्स तुम्ही बघितले असतील व्ह्युअर्स.
हं.
पण सगळ्यात महत्त्वाचं मला असं जाणवतं आणि सरांच्या सांगण्यावरून की ॲक्शन जर नसेल तर जे काही आपण हे सहा अकाउंट्स बघितले आत्ता, ते फक्त अकाउंट्स राहतील आणि ते खालीच राहतील.
हं. <chuckles>
मग अकाउंट ओपन केलेत पण बॅलन्स काहीच नाहीये, असं नको व्हायला.
राइट. हं.
तर त्याच्यात काही ना काहीतरी पुंजी जमा झाली पाहिजे. ठीक आहे, रक्कम छोटी असेल सुरुवातीला, पण ओव्हर the time period, असं बोलतात ना, सुरुवात नेहमी एका थेंबानीच होते किंवा शंभर रुपयाची सुरुवात एका रुपयानेच होते.
हं. राइट. हं.
तसंच जर तुम्ही सुरुवात केलीत तर ती सुरुवात सातत्याने टिकली आणि शिस्तीत राहिलात तर नक्कीच त्याचे परिणाम जे तुमची स्वप्न आहेत किंवा जे तुमचे टार्गेट्स आहेत तिथपर्यंत तुम्हाला घेऊन जाऊ शकतं.
हं. हं. Yes, yes.
म्हणून तुमचा शेवटचा फॉर्म्युला काय असेल
शेवटचा फॉर्म्युला एवढाच आहे, की आत्ताच्या आत्ता ॲक्शन घ्या.
आजच्या पॉडकास्टचा?
हां, आत्ताच्या आत्ता ॲक्शन घेऊन, कारण अ, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडू शकतो, की सहा अकाउंट कसे काढायचे? मी बँकेत जाऊन लाईन लावावी लागेल का वगैरे, वगैरे. असलं काही डोक्यात आणू नका. आहे की नाही. फायनान्शियल फ्रीडम असं व्हॉट्सअप करा. अ, नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा आता स्क्रीनवर दिसत असेल. तर तेवढा नंबर फक्त व्हॉट्सअप करा फायनान्शियल फ्रीडम. तुम्हाला आमची टीम हेल्प करेल. सगळं अकाउंट कसं अ, मॅनेज करून तुम्हाला त्याच्यामध्ये अ, डिफरन्शिएट कसं करायचे, फंड कुठले निवडायचे, अ, राईट, सगळं तुमच्या रिक्वायरमेंटनुसार ते करून घेतील.
सर, आज खूप सहा अकाउंट्स, म्हणजे हे जर सहा अकाउंट्स प्रत्येक फॅमिली मेंबरनी, ज्यांना खरंच राजमार्ग वेल्दीनेसचा हवा असेल, त्यांनी बोलतात ना, कृतीविना सगळ्याच गोष्टी वाचाळ आहेत.
हं. हं.
जर तुम्ही ह्या कृतीसाठी आज आत्ता ताबडतोब निर्णय न घेता ॲक्शन, पुन्हा निर्णय तर सगळेच घेतात, पण सगळ्यात महत्त्वाचं निर्णयावरती घेतलेली कृती परिणामांकडे घेऊन जाते. तर खरंच जर सरांनी सांगितलं सहा बॉक्स, सहा बरण्या, त्या प्लास्टिकच्या काचेच्या कसल्या असू देत, किंवा त्याच्यापेक्षा हँड होल्डिंग जो सपोर्ट आहे पूर्ण चार्ट कमांडो टीमकडून, मोबाईल जो आता तुम्ही पॉडकास्ट ज्याच्यावरती ऐकत असाल तो उचला, त्याच्यावरती तो एस एम एस जो आहे तो टाका, जेणेकरून तुम्हाला आजच्याच हे नक्की होईल की नाही पुढच्या तीन वर्षात, पुढच्या पाच वर्षात मी माझ्या फायनान्शियल फ्रीडमच्या राजमार्गावरती असणार म्हणजे असणारच. आणि जाता जाता सरांना धन्यवाद देतो की हे सहा महत्त्वाचे अकाउंट्स, आपण खूप अकाउंट्स ऐकले असतील आणि त्या अकाउंट्सने आपलं काय झालंय आपलं तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल व्ह्युअर्स. तर आजचा हा पॉडकास्ट मला वाटतं खरंच सिक्स स्टेप्स नाहीत, सिक्स अकाउंट्स नाहीत, तर पुढचे कित्येक आयुष्य आपलं, कित्येक वर्ष आनंदाने जर जगायचं असेल आणि आपल्याला फ्रीडम पाहिजे असेल, हॅपीनेस हवा असेल, तर या सहा अकाउंटमध्ये आत्ताच्या आत्ता डिपॉझिट करायला सुरुवात करा. आणि आज पुन्हा एकदा सरांना धन्यवाद देतो की सरळ सहज सोप्या भाषेत सहा पायऱ्या शिकवल्यात.
हं.
आणि मला नक्की खात्री आहे सर, चार्ट कमांडोचे किंवा जे काही व्ह्युअर्स आहेत ते सगळे व्ह्युअर्स आत्ताच्या आत्ता ताबडतोब ॲक्शन घेतील. Thank you.
Yes, yes. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.
आणि ऑफलाईनसाठी अ, ते डबे बनवायचे, फोटो टाकायचा आहे.
Right.
ऑनलाईनसाठी डिस्क्रिप्शन चेक करा. Bye bye for now.
Thank you very much. All the best.